आपल्यापैकी बहुतांश जण केस गळणे या समस्येने त्रासलेले आहेत. आज आपण यावरच काहीतरी उपाय पाहणार आहोत. हाय, हॅलो, नमस्कार, मी सुप्रिया आणि तुम्हा सर्वांचं स्वागत आहे आपल्या एका नवीन व्हिडिओमध्ये. गळणाऱ्या केसांना बायोटीनचा जर सुपरडोस दिला तर तुमच्या समस्यांच्या म्हणजे ज्या तक्रारी आहेत त्या क-, बऱ्यापैकी कमी होतात आणि काहींच्या संपल्या देखील जातात. आता त्यासाठी कोणते पाच पदार्थ तुमच्या आहारात तुम्ही घेतले पाहिजे हे आज आपण या व्हिडिओमध्ये पाहणार आहोत. पण त्याआधी जर चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला नक्की सबस्क्राईब करा, कारण मी अशाच नवनवीन टिप्स तुमच्यासाठी घेऊन येत असते. आता केसांसाठी बायोटीन हे खूप महत्त्वाचा घटक आहे. बायोटीनलाच व्हिटॅमिन बी सेवन असे देखील म्हटले जाते. शरीरात या घटकाची कमतरता निर्माण झाली तर केस गळणे, केसांची वाढ न होणे अशा समस्या सुरू होतात. या समस्या जर कमी करून केस नैसर्गिक पद्धतीने छान दाट लांब करायचे असतील तर तुमच्या आहारात बायोटीन असणारे अन्नपदार्थ वाढायला हवेत, कारण हे पदार्थ केसांसाठी बायोटीनचा सुपर डोस असतात, ज्यांच्यामुळे केसांची मुळं पक्की होऊन केस दाट लांबसडक होण्यास मदत होते. म्हणूनच केसांना भरपूर प्रमाणात बायोटीन देणारे पदार्थ कोणते ते आज आपण पाहणार आहोत, जे की ती तुमच्या आहारात घ्यायला सुरुवात केली पाहिजे आणि महिन्याभरातच तुम्हाला चांगला परिणाम देखील त्याने दिसून येईल. आता यातील सगळ्यात पहिला पदार्थ म्हणजे ॲव्होकॅडो. या फळाला बायोटीनसाठी सुपरफूड असे म्हटले जाते. आता बऱ्याच जणांकडे ॲव्होकॅडो नाही मिळणार, पण त्यानंतरचा पुढचा पदार्थ आहे ते म्हणजे पालक. भाजी, सूप, पराठा या माध्यमातून पालक नियमितपणे तुम्ही खात जावा. त्यातून बायोटीनसोबतच इतर अनेक पोषक घटक देखील तुमच्या शरीराला मिळले जातील. बदामाला बायोटीन रिच फूड म्हणून ओळखलं जातं. बदाम केसांसाठी तसेच त्वचेसाठी देखील खूप चांगले असतात. रताळे आपण फक्त उपवासाच्या दिवशीच खातो, पण केसांना त्यातून भरपूर बायोटीन मिळतं, त्यामुळे केस गळणे कमी होऊन ते दाट होण्यास मदत होते. सूर्यफुलाच्या बिया देखील बायोटीनचा उत्तम स्रोत मानला जातो. त्यामुळे ह्या पदार्थ जितके तुम्हाला अवेलेबल होतील तितके तुमच्या आहारात नक्कीच समावेश करा, जेणेकरून केस गळती थांबेल.